हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जे कोणी माझे ताई दादा नवीन आलेले आहे त्यांचे खूप खूप आभार. अशीच तुमच्या ताईला साथ द्या. खरोखर मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे आणि असंच आपल्या व्हिडिओला प्रतिसाद द्या आणि मलाही थोडा उत्साह निर्माण होईल. आणि हो, माझ्या ताईंसाठी एक महत्त्वाची सूचना आधीच सांगते. आपण आता जे संक्रांतीला जे सुगड आणणार आहोत किंवा खण, आता कोणी बोळकू म्हणते, कोणी सुगड म्हणते, कोणी खण म्हणते, जे ते मातीचे आपण खण आणणार आहोत ते तुम्हाला चांगले ठेवून द्यायचे आहे संक्रांत झाल्याच्या नंतर. त्यावर आपल्याला उपाय करायचे आहे. ते उपाय मी तुम्हाला नंतर सांगणार आहे संक्रांतीच्या नंतर. तर तुम्हाला ते फक्त तुम्ही आपली संक्रांत झाल्याच्या नंतर ते व्यवस्थित ठेवून द्या, आपल्याला ते कामात येणार आहे. तुम्ही छोटे घ्या किंवा मोठे घ्या, फक्त आपलं काम झाल्यावर व्यवस्थित सांभाळून ठेवा. आपण त्याच्यावर उपाय करणार आहोत, मी तुम्हाला त्याचे उपाय सांगणार आहे, त्यासाठी ते व्यवस्थित ठेवा. चला वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. व्हिडिओ आजचा आपला असा असणार आहे की आपल्याला भोगीच्या दिवशी कोणकोणती कामं करायची आणि कोणती कामं करायची नाही ही थोडीशी छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती माहिती बहुते बहुतेक आता आपापल्या भागातली अलग अलग पद्धत असते, तुम्हाला तुमच्या पद्धतीनुसारच करायचं आहे. परंतु फक्त काही जर तुम्हाला यामध्ये घेण्यासारखं वाटलं किंवा उपाय करावासा वाटला तर तुम्हाला तो उपाय आवर्जून करायचा आहे. आता शेवटी ज्याची त्याची प्र प्रथा असते. मी फक्त थोडं कोणत्या गोष्टी करायच्या नाही ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर का आपल्या नवीन असाल तर प्लीज तुम्हाला असे उपायांचे किंवा वेगवेगळ्या माहितींचे व्हिडिओ बघायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता वेळ न लावते लावता व्हिडिओकडे जाऊया. आता भोगीच्या दिवशी काय करायचं नाही आणि काय करायचं, तसाही हा आपला मराठी सण हा पहिला आपल्या या दोन हजार चोवीस सालमधला नवीन वर्षामधला हा पहिला सण येत आहे. तर आपल्याला या नवीन सालामधला हा आपला स्त्रियांचा पहिला सण आहे. तर आपण फक्त संक्रांतीच्या दिवशीच हे करतो, म्हणजे नटतो, वा वाण देतो, म्हणजे मेकअप वगैरे करतो.
तर आपल्याला जेवढी संक्रांती महत्त्वाची आहे तेवढीच भोगीसुद्धा महत्त्वाची आहे आणि तेवढीच किंक्रातही महत्त्वाची आहे. तर आपल्याला काही भोगीच्या दिवशी काय करायचं ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी आता रविवार आहे भोगीच्या दिवशी, तर आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, सूर्योदय होण्याच्या अगोदर आपल्याला स्नान करायचं आहे आणि आपल्याला त्या दिवशी डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला केस धुवायचे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात काय टाकायचं, तुम्हाला जर शक्य होत असेल तर थोडेसे कु आपलं जे तीळ असतात पांढरे तीळ, ते तुम्हाला थोडे कुटायचे, असे ओबडधोबड कुट कुटा आणि ते थोडा थोडासा एक चम्मचभर आपल्याला ते तिळाचं कूट आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचं आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे तसं तर ते चांगलंच असतं लावणं, ते तो जो स शेंगदाणे याचा सॉरी जो तिळाचा कुट्टा आहे तो कुट्टा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडी हळद घालायची, थोडं गुलाबजल घालायचं आणि तिळाचं जे कूट आहे, जे तिळाचं कूट आहे ते तिळाचं कूट आणि गुलाबजल, थोडी हळद ते तुम्हाला मिक्स करायचं आणि आंघोळीच्या पहिले आपल्याला आपल्याला पूर्ण शरीराला लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं टाकायचं आहे. ज्यांना नसेल आवडत त्यांनी अख्खे तीळ टाकले तरीही चालेल. किमान जर तुमच्या इथे जर गंगाजल असेल तर गंगाजल टाका. ज्यांच्या इथे आता नसेल गंगाजल त्यांनी तुमच्या इथे जर गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका. आणि थोडे असे तुम्हाला ज्यांना आवडत नसेल त्यांनी पांढरे नुसते अख्खे तीळही टाकले तरीही चालेल. तर मात्र तुम्हाला आपल्या स्त्रियांना त्या दिवशी आवर्जून आपल्याला केस धुवायचे आहे आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मात्र डोक्यावरनं आंघोळ करायची नाही, केस धुवायचे नाही. आपण भोगीच्या दिवशी केस का धुतो? कारण आपण म्हणतो ना, मला आणखी किती भोग पा भोगायचे बाकी आहे, माझे कर्माचे भोग असे आहे तसे आहे, आपण बोलतो ना. तर त्या दिवशी आपण जेव्हा डोक्यावरून आंघोळ करतो, केस धुतो, तेव्हा आपल्या जे मागचे भोग असतात ते भोग त्या भोगीच्या दिवशी धुवून निघतात. त्यासाठी आपल्याला केस धुवायची ही प्रथा अगदी फार जुनी लागून आलेली आहे. तर त्या दिवशी आपल्याला आवर्जून केस धुवायचे आहे. ज्या कोणी माझ्या ताईंचा प्रेड असेल त्यांना धुणं शक्य नसेल त्यांनी दुसऱ्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी धुतले तरीही चालेल. त्यांनीही सेम हीच पद्धत आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करायची आहे, काही हरकत नाही. तू आता देवालाही मान मान्य असतं की आपण त्या दिवशी करू शकत नाही म्हणून, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता.
आता ज्यांना ज्यांचा पिरियडचा दिवस असेल त्यांनी नंतरही करू शकता. आता त्या भोगीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं, आता तुमच्या तिकडे जर सुगड पूजन असेल तर तुम्हाला त्या दिवशी सुगड पूजन एक पाट घ्यायचा, पाटावर तुम्हाला आपले जे पाच सुगडं असतात ती पाच सुगड तुम्हाला मांडायची आहे आणि त्याची आपण जे वाण करणार आहोत ती व तुम्हाला प्रथा किंवा पूजा ती माहीतच आहे, त्यात मी थो वेळ घालवणार नाही. आणि हो, आपल्याला वाण हे भोगीच्या दिवशी रात्रीच करून ठेवायचं आहे. चुकूनही कधीच आपल्याला संक्रांतीच्या दिवशी वाण कधीच तयार करायचं नाही, वाण कधी आपल्याला कापायचं नाही, कारण आपल्याला काही काही गोष्टी कापावंच कापाव्याच लागतात. समजा त्या आपल्याला हातानं मोडू शकत नाही, तोडू शकत नाही, तर आपल्याला त्या पावशीने म्हणा किंवा कैचीने म्हणा आपल्याला कातर लावावंच लागतील. तर आपल्याला वाण हे भोगीच्या दिवशीच तयार करून ठेवायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी वाण तयार करू नये असं म्हणतात. पहिल्यापासून ही पद्धत आहे, अगदी माझ्या आजी आजींनी मला सांगितलेलं आहे. तर वाण आपल्याला करायचं आणि हे वाण आपण जेव्हा भोगीच्या दिवशी रविवारी रात्री करणार आहोत तर ते वाण आपल्याला काय करायचं आहे, उघडे ठेवायचं नाही, झाकून ठेवायचं. वाण हे म्हणजे आपण बनवल्याच्या नंतर आपल्याला ते व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आणि भोगीच्या दिवशी आता ही प्रथा अगदी म्हणजे जुनी आहे आणि पहिल्यापासून चालत आलेली आहे, आता हे सर्वांनाच माहीत आहे. त्या दिवशी आपल्याला मस्तपैकी असं मिक्स भाज्यांचं भाजी करायची, कुणी मसाल्यात करा कुणी कोरडी करा, पण त्या दिवशी आपल्याला ही म जी मिक्स भाजी आहे, गाजर, गोबी, टमाटर ही भाजी आपल्याला अवश्य बनवायची आहे. सोबतच एक म्हणजे बाजरीची भाकर बनवायची आणि त्याला तीळ लावून मस्तपैकी भा आपल्याला बाजरीच्या भाकरी करायच्या आणि एक छोटीशी का होईना किंवा आता मोठी, तर त्यावर तुम्हाला आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या स्वामी महाराजांना, भोले बाबांना, जेवढे देव आपल्या देवघरामध्ये आहे, आपण जसा नेहमीचा नैवेद्य दाखवतो तसा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हो, तुळस आपल्याला दोन दिवस तुळस तोडायची नाही, रविवारी तुळशीला पाणी घालायचं नाही, कारण रविवारी तुळशीचं निर्जला व्रत असतं, तर त्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही. फक्त सूर्यालाच आपल्याला त्या दिवशी लवकर उठायचं. थोडी मी समोर आली, आपल्याला भोगीच्या दिवशी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटपलं की आपल्याला काय करायचं, तर एक उपाय करायचा आहे आपल्याला सूर्यदेवाला. तर काय करायचं, एक लोटा भरून पाणी घ्यायचं, त्या लोट्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहायच्या. तुम्हाला जर लाल फूल मिळालं तर लाल फूल टाका, गुलाबाच्या पाकळ्या भेटल्या तर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि त्यामध्ये थोडा तुम्हाला गूळ घालायचा आहे. आणि हे अर्घ्य तुम्हाला सकाळी लवकर जेव्हा तिकडनं सूर्य निघेल तेव्हा आपल्याला, कारण आपण सगळ्या देवी देवता मूर्ती सगळ्या आपण म्हणजे फोटो स्वरूपात किंवा मूर्ती स्वरूपात बघू शकतो, पण सूर्यदेव आपण हे प्रत्यक्षात बघत असतो. म्हणजे आपल्याकडे सूर्याची किंवा सूर्याची आपल्याकडे प्रतिमा किंवा मूर्ती आपल्याकडे कसलं काही नाही. सूर्यदेव आपल्याला आपल्याला प्रत्यक्षात रोजही सकाळी उठल्या उठल्या दर्शन देतात. तर आपल्याला रविवारी सकाळी लवकर उठून आपल्याला हे अर्घ्य असं डोक्याच्या वरती एवढे आपल्याला हात घ्यायचे आहे. तुम्हाला असं आपली नजर वरती करायची आणि हा लोटा एकदम हळूहळू हळूहळू असं पाणी तुम्हाला वाहायचं आहे आणि ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः असं सूर्याला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. तो धार थोडी स्लो ठेवा, त्यामध्ये थोडे तिळाचे दाणे टाका, असा अर्घ्य तुम्हाला सूर्याला द्यायचा आहे. हा उपाय जरूर करा. आणि सोबतच मी पौष महिन्यात रविवारी करायचे उपाय देखील आता नंतर टाकेन, पण आता थोडी दगदग असल्यामुळे आता तेवढे व्हिडिओ मलाही शक्य होत नाही करायला, कारण मा माझ्याही मागे आता माझे संक्रांतीचे काम आहे आणि एकटी असल्यामुळे मी एवढा करू शकत नाही. तर तुम्हाला असा अर्घ्य द्यायचा आहे आणि माझ्या ताईंनं खूप छान अशी तयारी करा आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. एवढू एवढीशी छोटीशी माहिती होती ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.